खरं म्हणजे तुम्ही जरा नरेंद्र मोदीजींचे दोन हजार चौदाचे व्हिडिओ काढा, दोन हजार तेराची फडणवीसांची पदयात्रा काढा पाशा पटेल बरोबरची. मला त्यांना विनंती करायची आहे फडणवीसांना, तो व्हिडिओ जरा दहा वेळा तरी किमान ऐका, रोज एक वेळ सकाळी बघा जरा. तुम्ही म्हणाला होता दोन हजार तेरामध्ये ज्यावेळेस सोयाबीनला साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळत होता त्यावेळेस त्यांनी सहा हजाराची मागणी केली, यात्रा काढली, दिंडी यात्रा काढली पाशा पटेल बरोबर आणि सहा हजार रुपयाची मागणी केली. दहा वर्षांनी त्याच सोयाबीनला तीन हजार सहाशे रुपये सातशे रुपये दर मिळत असेल तर का या शेतकरी यांची पूजा करणार? शेतकरी यांना मतं देणार? शेतकऱ्याला उद्ध्वस्त करण्याचं पाप कराल? सोयाबीनला दर नाही, एम एस पी दाखवतात. कालही नरेंद्र मोदीजी बोलून गेलेत चिमूरमध्ये, हम किसान के उपज को डबल दो गुना डेढ़ गुना भाव दे रहे हैं. कहाँ है भाव? अरे भाई, झूठ बोलने की हद होती है. खरं म्हणजे खरं बोलायचं, खोटं किती बोलायचं? तर बोलून गेलेत. कापूस तुम्ही ज्यावेळेस कापूस निघतो त्यावेळेस कापूस निर्यात करता, गाठी निर्यात करता कापसाच्या. सोयाबीन निघतो त्यावेळेस ऑइल सोया ऑइल इम्पोर्ट करता. ज्यावेळेस भात निघतो, धान निघतो त्यावेळेस त्याला एक्सपोर्टमध्ये पंचवीस टक्के ड्युटी लावता. हे काय चाललं आहे? तुम्हाला शेतकऱ्याला जगवायचं आहे की नाही आहे? आणि वरून नाक वर करून महाविकास आपल्या महा विकास आघाडीला हिनवत आहे, आम्ही शेतकऱ्याचं वाटोळं केलं म्हणून. अरे महायुतीने वाटोळं केलं, नरेंद्र मोदींच्या सरकारने वाटोळं केलं. दोन हजार पंधरामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असं ॲफिडेव्हिट सुप्रीम कोर्टात कोणी दिलं? भारतीय जनता पक्षाच्या सरकारने दिलं. आणि आज पायाखालची वाळू घसरते म्हणून ते म्हणतात की आम्ही कर्जमाफी करू. तुम्ही कोणाचा सल्ला घेऊन सांगताय? घेतला होता काय देवेंद्रजीने आणि एकनाथ शिंदेनी सल्ला? अमित शहाजींचा घेतला होता का सल्ला? नरेंद्र मोदीजींचा सल्ला घेतला होता का? म्हणजे पुन्हा नवीन जुमलेबाजी निवडणुकीच्या तोंडावर, नवीन काहीतरी. पण शेतकरी यांना माफ करणार नाही. महाराष्ट्रातला शेतकरी उद्ध्वस्त करण्याचं पाप या लोकांनी केलं आहे. वीस हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या दहा वर्षामध्ये झालेल्या आहेत. या सगळ्या पापाचे वाटेकरी महायुती आहे, महापापी महायुती सरकार आहे. नाही, यहाँ पे सब झूठों के सरदार भरे हैं. सगळे इतके खोटारडे लोक महाराष्ट्राच्या गादीवर बसलेत. अरे जे लोक दुसऱ्याचं पक्ष फोडतात, चिन्ह पळवतात, बेईमानी करून सत्ता मिळवतात, असंवैधानिकरित्या खुर्चीवर बसतात, या लोकांच्याकडून खोटं बोलण्याशिवाय काय अपेक्षित आहे? कर्नाटकाला बदनाम करण्यापेक्षा जाऊन बघितलं तर तुम्हाला कळेल, महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण आणल्यानंतर कर्नाटकामध्ये आम्ही बंद केली अशी जी जाहिरात दिली, तेलंगणामध्ये बंद केली अशी जाहिरात देऊन लोकांची दिशाभूल करण्याचं पाप करताय. म्हणजे तुम्ही पाच महिन्यापासून मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीणचे पैसे नाही दिलेत, तुम्हाला ते दिसत नाही आणि दुसऱ्या राज्याला काँग्रेसला बदनाम करायसाठी दुसऱ्या राज्यामध्ये हे खोटं फेक नेरेटिव्ह यांच्या रक्तात आहे, हे दुसऱ्यावर आरोप करतात. म्हणून मला भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना कर्नाटकाचं आमंत्रण स्वीकारून जा आणि आपलं तोंड स्वच्छ करून परत या. आता देश जर अदानी चालवत असतील, राज्य अदानी चालवत असतील आणि जर अजित पवारांचा निर्णय पुन्हा एकदा त्यांच्याबरोबर जाण्याचा ठरला असेल तर मात्र मला वाटतं की त्याही वेळेस होते, याही वेळेस ते असावेत आणि अदानींनी अदानींच्या इशाऱ्यावरही सरकार आलं असावं आणि त्यामुळं अदानींनी सांगितल्यामुळं अजितदादा पुन्हा गेलेत का, याचं उत्तर अजितदादांनी द्यावं. <laughs> हे हास्यास्पद आहे. आपल्या इतरांच्या बॅग तपासून घ्यायच्या, मग आपल्या बॅग तपासून शोकेस दाखवायचा. अरे दहा दहा बॅग हेलिकॉप्टरमधून एकनाथ शिंदेंच्या काढल्या गेल्या, त्यावेळेस का तपासणी झाली नाही? काय फॉरेनच्या टूरवर गेले होते एकनाथ शिंदे? हा, एका दिवसाच्या दौऱ्यावर जाताना दहा बॅगची काय आवश्यकता होती? आणि एक बॅग उचलताना दोन दोन जणं लागतात काय? दोन बाजूला पकडायला बॅग, त्या बॅगमध्ये काही कापड असलेली बॅग दोन जणं लागतात. ए हे आता गडकरीजी म्हणालेत, फडणवीसजी म्हणालेत आमच्या बॅगा तपासल्या, तो एक दाखवण्याचा सोंग होता, त्यांनी पूर्वीच प्लॅनिंग करून दाखवलं होतं. त्यामुळे मला वाटतं की त्यामध्ये बोलण्यामध्ये काही तथ्य नाही. <laughs> सर, जो ज्यादा खाएगा वो भाजप में जाएगा, ही म्हण आता प्रख्यात झाली आहे. त्यामुळं भ्रष्टाचारांना थारा द्यायचा आणि भ्रष्टाचारावर बोलायचं हे दुपट्टी भारतीय जनता पक्षाचे, त्यामुळे त्यामध्ये तथ्य नाही.